सोयाबीनच्या वड्या जर तुम्हाला आवडत नसतील तर ही रेसिपी एकदा नक्की बघा. सोयाबीनच्या वड्या स्वच्छ करून त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर छान खमंग भाजून घेतल्या, काढून घेऊयात. त्यानंतर 2 टेबलस्पून तीळ इथे भाजून घ्यायचे आहेत. तर तिळाचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू देखील शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर तीळ चांगले भाजून झाले. आता इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे हे देखील चांगले भाजून घेतले, ते देखील काढून घेऊयात. अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस आपण छान भाजून घेतले. चवीनुसार मीठ घालून अशा पद्धतीने मिक्सरच्या सहाय्याने हे बारीक वाटून घ्यायचे. इथे मस्त सोयाबीन वड्यांची चटणी आपली तयार झाली. आता तेल गरम करून त्यामध्ये ही चटणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर चांगली महिनाभर टिकणारी मस्त चविष्ट अशी सोयाबीन वड्यांची चटणी इथे आपली तयार झाली. तर ही चटणी तशीच चपाती बरोबर खाऊ शकता, चपातीमध्ये रोल करून किंवा हिचा पराठा देखील बनवू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.